आत्ता आम्हाला सगळं मिळालं. भैयाला मागितलं, भैयांनी सिद्धेश्वरच्या स्मशानभूमीवर मला गॅस दाहिनी दिली. गॅस बसलाय, गॅसची दाहिनी माझी तयार आहे, पण गॅसच नाही. आणि गॅसची एक अडचण अशी आहे की गॅस जो लागतो त्याच्या सिलेंडर लागतात अठरा ते वीस लाख रुपये. म्हणजे सिलेंडर आता आपले कमर्शियल सिलेंडर लावले परवडत नाही. आम्हाला कमर्शियलची व्यवस्था झाली, आपण कमर्शियल बसवले, पण कमर्शियल परवडत नाही. त्यासाठी सीएनजी वापरावा लागतो आणि सीएनजी साठी जे सिलेंडर लागतात त्याला सतरा ते अठरा लाख रुपये लागतात. सीएनजी द्यायला आम्हाला ठोंबरे साहेबांचं बोलणं झालं. ठोंबरे साहेबांचा एक पेट्रोल पंप आमच्या समोरच आहे, ते जर मिळालं भैया तर दीड ते दोन हजार रुपयात गोरगरिबाचा अंत्यविधी होऊ शकतो. साहेब तुमच्याकडे विनंती एवढीच, सी सी एस आरच्या फंडामध्ये जे पर्यावरणाचे पैसे असतात त्यातनं जर आम्हाला मदत करता आली तर मला वाटतं आम्हाला सगळ्यात मोठी मदत होणार आहे. लातूर शहरातल्या लोकांना सुद्धा ती खूप मोठी मदत होणार आहे. त्यासाठी त्या सी एन जीसाठी, कारण सिलेंडर सगळ्यात मोठे आहेत. सिलेंडर आम्ही असेही भीक मागायला लागलो, म्हणजे ज्यांनी कुणी गॅसचे सिलेंडर बरेचसे उभे केले ते आता बंद आहे, ऑक्सिजनचे सिलेंडर केले, ते जर आणून आमच्याकडे उभा केले तर बऱ्याचशी व्यवस्था होणार आहे. त्यामुळं ती ही व्यवस्था जर झाली तर आम्हाला भैया साहेब तुमच्याकडनं खूप मोठी मदत होणार आहे. शेजारचं बाहेरचं असलेलं मैदान हे केशवराज देवस्थानचं आहे. साहेब ह्या मैदानामध्ये आम्ही आता लवकरच हे पलीकडचं ते पलीकड जवळपास बावीस चोवीस हजार फूट आहे साहेब, चोवीस हजार फूट साडेनऊ साडेपाच वाजता साहेब मंदिरात आले, अभिषेक केला, साडेसहाला मी येईपर्यंत साहेब निघून गेलेले होते. साहेबांचा अभिषेक झाला, साहेब मुख्यमंत्री झाले. आता माझं उदाहरण सांगतो, दोन हजार बाराला मी निवडणुकीला उभारलो, मी पूजा करायला आलो तोपर्यंत पूजा होऊन गेली होती. नुसता प्रसाद न घेता तुम्ही काहीतरी तिकडे सुरू केलं म्हणून मी गडबड निघून गेलो. दोन हजार बाराला तुम्ही म्हणल्याप्रमाणे मी पडलो. म्हणजे हा साहेबांनी प्रसाद घेतला, साहेब सीएम झाले, मी प्रसाद घेतला नाही, मी पडलो. त्यावेळेस भैयाची इच्छा होती, केशवराजाची इच्छा होती, तुम्ही खा प्रसाद.
आज प्रसाद दिलाच नाही.
आज दिला की, आज दिला. हा हा केशवराज, हा केशवराजाचा प्रसाद तर अख्ख्या फॅमिलीलाच आहे आज, आता विषयच नाही.
आम्हाला काहीच मिळालं नाही. कार्यक्रम झाल्यावर.
आता केशवराजाच्या प्रसादाची, आणि खरंच आहे की ही जी काही बाहेरची समाधी, ही समाधी अतिशय जागृत असल्यामुळे ती आशीर्वाद देतेच देते. त्यामुळे भैया तुमची काळजी करायची गरज नाही. आता तुम्ही बाकीच्याची काळजी करा.
तात्यांनी अगोदरच माझ्या वाट्याचा सुद्धा वेळ घेतलेला आहे, त्यामुळं मी अधिकचं काही भाष्य करणार नाही. या ठिकाणी या पुरातन अशा केशवराज मंदिरातून ज्या काही पॉझिटिव्ह वेव्ज या ठिकाणी येत आहेत, या सर्व पॉझिटिव्ह वेव्जमधून लातूर शहराचं, लातूर शहरातील सर्व नागरिकांना अतिशय सुखी आणि आरोग्यपूर्ण असं आयुष्य लाभो अशी एक प्रार्थना या ठिकाणी करतो. थांबतो. धन्यवाद.
मंदिराच्या कामासाठी जी भरीव मदत केली त्याबद्दल व्यक्तिशः न्यासातर्फे, सगळ्या विश्वस्तांतर्फे मी आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
महापालिकेचे आयुक्त बाबासाहेब मनोरे साहेब यांनी याच्यासाठी चांगलं इनिशिएटिव्ह घेतलं, एस्टिमेट्स प्लॅन्स तयार करून अत्यंत वेगात काम केलं, त्यांचेही आभार व्यक्त करतो. या पुढच्या काळातही मनोरे साहेब असंच सहकार्य करत राहतील आणि हे काम पूर्णत्वास जाईल, कारण महापालिकेतर्फे हे काम होणार आहे. आणि हे काम लातूरचेच रविशंकर जाधव यांना दिला देण्यात आलेलं आहे असं अशोकरावनी मला सांगितलेलं आहे. त्यामुळे अशोक आणि रविशंकर हे दोघं मिळून निश्चितच अत्यंत
आणि मग अशा वेळी महाराजांनी मौनम सर्व साधनम या पद्धतीनं दोन वाक्यामध्ये आशीर्वाद दिला, शुभेच्छा दिली. कारण कुठं थांबावं हे ज्ञानी माणसाला कळतंय. ज्ञानाची ती सुद्धा एक व्याख्या आहे अशा पद्धतीची की शुभारंभ करणारे अनेक जण असतात, पण तारतम्य, इंग्रजीमध्ये तारतम्य ह्या शब्दाला पर्यायी चपळक बसणारा शब्द नाही आहे. आणि सर्व ज्ञान जरी असलं आपल्याकडे तरी त्या ज्ञानाच्या वरती एक तारतम्य नावाचा एक गुण आहे, आणि ते तारतम्य महाराजांनी बरोबर ओळखलं की आता इथे हे व्यासपीठ आपल्यासाठी नाही आहे, त्यांनी नाव नाही ठेवलं तुम्हाला, आपल्यासाठी नाही आहे. आणि म्हणून एक आशीर्वाद दिला आणि त्यातच सर्व काही आलेलं आहे. त्यांनी काही फक्त तुम्हालाच आशीर्वाद दिला असं मी मानत नाही, तर व्यासपीठाच्या माझ्या सहित सर्वांनाच या पद्धतीचा आशीर्वाद आणि हे सगळं दिलं. मंदिराबद्दल आपल्याला सगळा इतिहास सांगितलेला आहे, कशा पद्धतीचं ते प्रतिष्ठापना करण्याचं काम जे आहे. गोविंद भूमकर तसे धार्मिक आहे. माणूस धार्मिक असावा, धर्मनिष्ठ असावा, पण धर्मांध नसावा. माणूस धार्मिक असणं ही त्याची प्रकृती आहे. आपण सगळे थोडे बहुत प्रमाणामध्ये धार्मिक आहोत. त्याच्या पुढची पायरी आहे ती धर्मनिष्ठ असण्याची आहे, ती संस्कृती आहे. नुसतं धार्मिक असून चालत नाही, नुसती पूजा करून चालत नाही, नुसता नवस करून चालत नाही, नुसते उपवास करून चालत नाही, तर समाजामध्ये वावरत असताना धर्मावरती निष्ठा धर्मनिष्ठ होऊन वागणं हा गुण सुद्धा या सर्व विश्वस्ताच्या मध्ये आहे. त्याचे प्रमुख म्हणून मोहित त्याच्याकडे आहे, काही जबाबदारी, काही निर्णय घ्यावे लागतात, काही त्याची कारवाई करावी लागते. आणि म्हणून इथं केवळ होम हवन होतं, इथं केवळ दिवसात त्या सकाळपासून संध्याकाळच्या त्या वेळा आहेत, सकाळची पहाटेची काकड आरतीपासून ते रात्रीच्या म्हणजे नामाला जाईपर्यंत आरतीपर्यंत सगळं होत असलं तरी सामाजिक काही जे दायित्व आपल्याला आहे ती काही उपक्रम त्यांनी त्या ठिकाणी केली, जे की या पत्रिकेमध्ये त्याचा उल्लेख आणि भाषणामध्ये सुद्धा पूर्वीच्या वक्त्यांनी केला. हे सगळं काम हिंदू धर्म हा सनातन आहे. आता सनातन म्हणजे संकीर्ण आहे, जे अखंड राहणार आहे, कधीही नष्ट होणार नाही, अशा प्रकारचं ह्याचा कोणी संस्थापक नाही आहे. मला जी काही माहिती नाही, काही महाराजासमोर बोलणं म्हणजे थोडंसं धाडसच आहे, पण अपेक्षा ही की चुकत असलो तर दुरुस्त करेल कुणीतरी. आता मांडलंच नाही तर ते दुरुस्त कशा पद्धतीने होणार आहे. पण या धर्माच्या मध्ये सुद्धा त्याग आहे, बलिदान आहे, अहिंसा आहे, क्षमा आहे, दया आहे, करुणा आहे. ही सगळी इतकी शब्द तुम्हाला दुसऱ्या कुठल्या संस्कृतीमध्ये दिसणार नाही. करुणा वेगळी, दया वेगळी, क्षमा वेगळी, तारतम्य वेगळं. आणि या सगळ्या गोष्टीचं जतन करणं म्हणजे केवळ धार्मिक न होता धर्मनिष्ठ होऊन त्या पद्धतीचं काम करणं आणि त्याच्या पुढचं जी विकृती आहे, धर्मांधपणा जो आहे, ह्याच्याबद्दल काही या व्यासपीठावर अधिक तुम्हाला माहिती आहे ते सगळं काय आहे तो पद्धतीचं. धर्माचं सर्वात मोठं यश जर काय असेल तर आज या जगाच्या पाठीवर जन्मलेला मनुष्य हा कुठल्या ना कुठल्या धर्माचा अनुयायी किंवा मी त्या धर्माचा असं मानला पाहिजे. पण धर्माचं सगळ्यात मोठं अपयश जर काय असेल की ही सगळी माणसं आपल्या धर्माच्या शिकवणीप्रमाणे शंभर टक्के वागू शकत नाही. हे धर्माचं मोठं अपयश आहे, कुठल्याही धर्माचं, कोणाला हिंदू किंवा ह्याला असं म्हणण्याचा हेतू नाही. आणि म्हणून ही सगळे पुरातन या ठिकाणी काम होतं. अमित याला धन्यवाद दिले पाहिजेत की जो काही थोडा बहुत काळ त्यांना या खात्या माध्यमातून मिळाला त्यांनी त्या पुरातन मंदिरं असतील, किल्ले असतील, काही जो एक वारसा असतो वेगवेगळ्या पद्धतीचा, असं नाही की त्यांनी हिंदूचेच मंदिरं बांधली असतील म्हणून, त्यांच्याकडे कुणी अन्य धर्मीय सुद्धा गेला असेल आणि त्याचं मंदिर किंवा श्रद्धास्थान किंवा उपासनेचं स्थान जर पुरातन असेल तर त्यालाही मदत करण्याचं काम त्यांनी त्या पद्धतीने केलेलं आहे. आणि म्हणून हे जतन झालं पाहिजे. जसं पांडेजी म्हणाले की मंदिरामध्ये एकत्र आल्याच्या नंतर माणसामध्ये सुसंस्कृतपणा यावा, माणसाची असलेली नैतिकता वाढावी, जो ऐकतो तो त्याच्या वागण्याच्या आचरणामध्ये यावं. ज्या भ्रष्टाचाराचा उल्लेख आम्ही बाहेर वेगवेगळ्या पद्धतीने गमतीने केला असतं, त्या भ्रष्टाचारी शब्दामध्ये सुद्धा भ्रष्ट आचार हा शब्द आहे. आचार म्हणजे लोणचं नव्हे, आचार म्हणजे आचरण. आणि फक्त पैसे खाणे म्हणजे भ्रष्टाचार नव्हे, फक्त पैसे दिले म्हणजे भ्रष्टाचार नव्हे, तर आपलं वाणी, बोलणं, वागणं, स्नेह, संबंध या सगळ्या अनेक गोष्टी आहेत, त्याच्यापासून दूर गेलं तरी तो भ्रष्टाचार होतो. इतकं हे सगळं या एका शब्दामध्ये आलेलं आहे. आणि सुदैवानं तुम्ही मी ज्या धर्माचं आहोत म्हणून बाहेर सांगतो, कोण आहात तुम्ही म्हटल्यानंतर त्याच्या धर्मामध्ये फार मोठा ठेवाने मोठा विचार त्या वेदामध्ये, त्या पुराणामध्ये, त्या कथेमध्ये आलेला आहे. सगळं आम्हाला करणं शक्य नाही, पण एक जिस्ट ज्याला म्हणतो, एक छोटे खाली एक नियमावली ज्याला म्हणतो आपण, ती जरी प्रत्येकाने आपल्या आचरणामध्ये आणली तर बरंचसं काम या ठिकाणी होणार आहे. शेवटी जाता जाता मी एवढंच म्हणेल की ही खूप महत्वाची जागा आहे. आपण केला असेल त्याचा एक आराखडा मोठा मास्टर प्लॅन केला असेलच, कारण पलीकडच्या बाजूला थोडंसं जसं मिळत तसं बांधलं गेलेलं आहे. बापूसाहेब कारजानी साहेबांनी आल्याने काही निधी दिला, मग ती गरजेप्रमाणे बांधलं, इकडे बांधलं, तिकडे बांधलं. माझी सर्व मान्यवरांना व्यासपीठावरच्या जे विश्वस्त आहेत त्यांना विनंती राहणार की या जागेसहित प्लॅन करा. जी बाजूची जागा लवकरच मंदिराला तयार आहे त्या जागेसहित आपण त्याचा प्लॅन करा. आणि मग ते झाल्याच्या नंतर जसा जसा निधी उपलब्ध राहील, जे जे काही करावं लागणार आहे. आमची सर्वांची अशी अपेक्षा की हे एक पुरातन मंदिर, एक श्रद्धास्थान सर्वांचं या ठिकाणी आहे, तेव्हा ते लातूर मधलं सर्वात उत्कृष्ट, सर्वात देखणं, सर्वात प्रशस्त, सर्वात भव्य अशा प्रकारचं केशवराजांचं हे मंदिरचं पुनरुज्जीवन किंवा त्या पद्धतीचं पुढचं काम या ठिकाणी व्हावं अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. निवडणुका आल्या आणि भैयाला तुम्ही या ठिकाणी दोन्ही भैयाला दर्शनाला आपण एखादा संकल्प करतो तो पहिला तर केशवाय नमः म्हणून संकल्प करतो. हा केशवाय स्वाहा म्हणून त्या ठिकाणी.
त्यामुळे सुरुवात आपली तिथून होते. मग माझ्या पण कोणी साहेब हे सगळ्या गोष्टी ऐकून ऐकून माहीत झाले, माफ करावं त्याबद्दल. आपला आमचा ते क्षेत्र नाही, आमचा तो अधिकार नाही आहे. तर तुम्ही सांगितलेला काहीतरी परिणाम झाला एवढंच त्याच्यातलं घ्या आणि त्याबद्दल आपण महाराजांची आधीच मी माफी मागितलेली आहे. त्यामुळे हे काम आपण सगळ्यांनी पुढे घेऊन जावं, हा संकल्प करावा, या पद्धतीचं काम व्हावं. राजकारण म्हणजे सुसंस्कृतपणा नाही, त्याचे सुद्धा संस्कार असतात. आणि मला अभिमान आहे या लातूरच्या काँग्रेसच्या कार्यकर्ता म्हणून की इथले जे जे कोणी आमचे लोक झाले, ते काँग्रेस पक्षाचे असो, ते विरोधी पक्षाचे असो, त्या सर्वांनी एक राजकीय संस्कृती या शहरामध्ये, या जिल्ह्यामध्ये पाळलेली आहे. आणि म्हणून निवडणुका येतील जातील, कोणी निवडून येईल, कोणाचा मत कमी पडल्यामुळं पराभव होईल. त्यामुळे आपल्याकडे प्रेफरन्शियल वोटिंग आहे, त्याला जास्त एक जरी मत जास्त पडलं तर आपण विजयी घोषित करतो, एक मत कमी असेल तर त्याला पराभूत असा आपल्या पद्धतीत म्हणत असतो. कारण तो दोन क्रमांकावरती आलेला असतो, त्याचा पराभव वगैरे काही झालेला नसतो. आणि म्हणून ही संस्कृती जपली जपली पाहिजे. आणि म्हणून आजच्या या ठिकाणी एकत्र येण्यामध्ये राजकर्त्यांनी त्यांचा धर्म राजकीय पाळावा, संस्कृती पाळावी, पत्रकार मित्रांनी त्यांचा धर्म पाळावा, त्यांची संस्कृती पाळावी, आणि मतदारांनी आपला हक्क आणि आपली संस्कृती कोण जतन करणार आहे, कोणी टिकवणार आहे, ते सगळं माणसं बघून मग पुढचा निर्णय घ्यावा, अशा प्रकारची मी विनंती करतो. आणि या सगळ्या कामाला मनापासूनच्या हार्दिक शुभेच्छा देतो. रवीजी चांगलं काम करतीलच, त्याच्याबद्दल काही शंका नाही, चांगला अनुभव आहे त्यांना, पुढे आलं पाहिजे, काम केलं पाहिजे, कष्ट करून दोन पैसे कमवले पाहिजे, त्याच्यात काही चुकीचं नाही आहे, ते आपण करावं अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी या कार्यक्रमाचा अध्यक्षपद देऊन आपण मला बोलावलं, आमचा सर्वांचा सन्मान केला.
तर काय कार्यक्रम होता, काय कार्यक्रमाचा? आज स्वयंभू श्री केशवराज मंदिरमध्ये तीर्थक्षेत्र व पर्यटन विकास खात्याकडनं अडीच कोटीचा जो निधी मिळाला त्या निधी अंतर्गत केशवराज मंदिरचा गर्भगृहाचं दगडी पॉलिश, दोन मोठे छत, सोलार आणि बाकीच्या कामाचा शुभारंभ होता. या कामासाठी अमित विलासराव देशमुख यांनी खूप मेहनत केली. त्यांच्या काळात हे पैसे मिळाले, त्यामुळं त्यांना आपण कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून बोलवलं होतं. यज्ञ यज्ञेश्वर महाराजांच्या हस्ते आपण भूमिपूजन केलं आणि या सगळ्यांचा ऊर्जा स्तोत्र आणि जे आपल्याला पहिल्यापासून मदत करत आलेले आहेत त्या माननीय दिलीपराव देशमुख यांना आपण बोलवलं होतं. या अडीच कोटीच्या कार्यक्रमामध्ये गाव भागातल्या आत्तापर्यंत जिल्ह्यात मिळालेल्या देणगीमध्ये जिल्ह्यात सगळ्यात मोठा तीर्थक्षेत्रमधला निधी हा लात केशवराज मंदिरला मिळाला आहे. त्याच्यानंतर इतर मंदिर आहेत, बाकीचे तर एक कोटीच्या आत आहेत, पण एकटं केशवराज मंदिर असं आहे की ज्यांना आम्हाला अडीच कोटी मिळालेत. त्यासाठी आमच्या सगळ्या विश्वस्तांनी प्रयत्न केले. अमित देशमुखांनी, दिलीपराव देशमुखांनी, धीरज देशमुखांनी आज उपस्थिती दिली, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत.
बोला सर, आज काय कार्यक्रम होता?
आत्ताच अशोकरावनी सांगितल्याप्रमाणे तीर्थक्षेत्र विकास या अंतर्गत हे लातूर शहरातलं अत्यंत प्राचीन असं जे मंदिर आहे केशवराजाचं, श्री विष्णूची ही स्वयंभू मूर्ती आहे. त्याच्यासाठी महाराष्ट्र शासनातर्फे हा निधी अडीच कोटी रुपयांचा मंजूर झालेला आहे. त्या अंतर्गत काही कामं, सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे जो मुख्य गाभारा आहे, जे बा जवळपास आठशे वर्षापूर्वीचं बांधकाम आहे, त्या दगडाचं पॉलिश करणं, त्याचं बांधकाम करणं ही कामं आहेत. त्यानंतर एक भक्तनिवास आहे, एक भोजनालय आहे, अशी कामं याच्यामध्ये होणार आहेत. या हा निधी मिळवून देण्यामध्ये आपले लातूरचे आमदार अमितजी देशमुख यांनी खूप मदत केली. ते मंत्री असतानाच हा मधी निधी मंजूर झालेला होता आणि तो आत्ता या ठिकाणी निधी प्राप्त झालेला आहे आणि वर्क ऑर्डर निघाली आहे. काम लवकरच सुरू होतं आहे. अल्पावधीतच याचं पूर्ण जे काही काम आहे ते पूर्ण होऊन नवीन मंदिर भक्तांसाठी उपलब्ध होईल.